सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथील खंडोबा मंदिर परिसरात लावण्यात आलेले बावीस क्विंटल कापसासह पळविलेले वाहन तीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता उघडकीस आले. या घटनेतील चोरट्यांना चार दिवसात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले असून दोन आरोपीसह दोन लाख चोपन्न हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथील शेतकरी श्रीनिवास पवार यांनी सेलू बाजारपेठेत कापूस विक्रीसाठी एम एस तेवीस झिरो झिरो नऊ या वाहनात सुमारे बावीस क्विंटल कापूस भरून हे वाहन शुक्रवार एकोणतीस डिसेंबर रोजी गावातील खंडोबा मंदिर परिसरात लावले होते. परंतु कापसाने भरलेले हे वाहन चोरट्याने पळून नेल्याची घटना तीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता उघडकीस आली. याबाबत श्रीनिवास ज्ञानेश्वर पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर सेलू पोलीस ठाण्यात पाचशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी अन्वये तीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्हा प्रकरणी पोलिसांनी अशोक सदाशिव पवार वय सत्तावीस वर्षे राहणार शिंदे टाकळी हल्ली मुक्काम पारिजात कॉलनी सेलू, अनिल उर्फ विठ्ठल पवार वय चोवीस वर्षे राहणार शिंदे टाकळी या दोघांना चार जानेवारी रोजी ताब्यात घेतले आहे. हा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे आल्यानंतर पथकाने पोलीस अधीक्षक रागसुधा आर, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक व्ही डी चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, पोलीस हवालदार विलास सातपुते, सिद्धेश्वर चाटे, विष्णू चव्हाण, मधुकर ढवळे, नामदेव डुबे, राम पौळ, संजय घुगे, बालाजी रेड्डी, गणेश कोटकर यांच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाआधारे सापळा रचून दोन्ही दोन्ही आरोपींना सेलू शहरातील पारिजात कॉलनी परिसरातून ताब्यात घेण्यात आले. आरोपींनी बावीस क्विंटल कापूस किंमत एक लाख बत्तीस हजार रुपये, महिंद्रा मॅक्स पिकअप किंमत दोन लाख रुपये असा तीन लाख बत्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. यापैकी पोलिसांनी नऊ क्विंटल कापूस किंमत चोपन्न हजार नऊशे रुपये व पिकअप किंमत दोन लाख असा दोन लाख चोपन्न हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जप्त केला आहे. आरोपीला पुढील कार्यवाहीकरिता सेलू पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे.